स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुमच्यासाठी तुमची भेट घेण्यासाठी आलेली आहे, कारण असं मी आता प्रणच घेतलेला आहे की ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मला आपल्या सर्व ताईंकडे आपली ही सेवा पोचवायची आहे. कुठली सेवा? धनलक्ष्मी कुंचमची सेवा. कारण धनलक्ष्मी कुंचमचे इतके प्रभावी आणि असे रिझल्ट्स लोकांना आलेले आहे, इतके छान अनुभव लोकांना आलेले आहे. खूप ताई मला सारख्या व्हॉट्सअपला मेसेज करतात, ताई माझं हे काम झालं, ताई माझं ते काम झालं, ताई मला ह्या गोष्टीचा अनुभव आला, ताई मला त्याचे रिझल्ट्स इतके सुंदर आले. खूप सुंदर, म्हणजे खरं मी सांगते, मी खोटं बोलणार नाही, स्वामी शपथ की मला इतक्या सुंदर सुंदर कमेंट्स वाचून, तुमचे मेसेजेस वाचून इतकं छान वाटतं ना की असं वाटतं की हुरूप येतो की आता परत आपल्या ज्या ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचत नाही आहे त्या ताई, सगळ्यात महत्त्वाची जी मोठी चूक तुम्ही करता ती म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सगळ्यात आधी व्हिडिओ सुरू करण्याआधी, बघण्याआधी सबस्क्राईब करून ठेवा. तिथे छोटीशी एक बेलची आयकॉन आहे, त्याला क्लिक करून ठेवा. म्हणजे काय होईल, येणारे पुढचे व्हिडिओज जे आहे ते तुम्हाला कळत राहतील, मिळत राहतील आणि त्या हिशोबाने पुढच्या ऑफर्स, पुढच्या गोष्टी, पुढच्या वस्तू तुम्हाला समजत राहतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत मी सांगायला आलेली आहे की आज आहे 10 नोव्हेंबर आणि आजच्या तारखेला 10 नोव्हेंबरला आत्ता जी काल परवा 2-4 दिवसापूर्वी, तर त्यामुळे आज शेवटचा दिवस असल्यामुळे मी तुमच्यासाठी आज 10 तारीख शेवटचा दिवस आहे, म्हणजे त्या ऑफरचा. कुंचम तुम्ही कधीही बुक करू शकता, तुमच्यापर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊ शकता. आणि नक्की आपल्या सेटमध्ये काय आहे, बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की नक्की आपल्या ह्या कुंचम सेटमध्ये काय आहे, तर ते सगळं साहित्य व्यवस्थित मी तुम्हाला दाखवणार आहे. मी प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी त्यासाठी तयार पण आहे की तुम्हाला ते दाखवते. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला दाखवायचे आहे खूप सुंदर अशी एक वस्तू जी मी तुमच्यासाठी आणलेली आहे आणि जी तुम्ही इथे बघत आहात. इतक्या सुंदर अशी वस्तू आणलेली आहे, कारण आता कार्तिक पौर्णिमा आहे, तुळशी विवाह आहे आणि त्यासाठी असे सुंदर तुळशी चे सिल्वरमध्ये आपण, सिल्वर प्लेटेडमध्ये आपण असे तुळशी वृंदावन आणलेले आहेत. आणि हे जे तुळशी वृंदावन आहे आपण 3 साईजमध्ये आणलेले आहेत. तुम्हाला जी कुठली साईज हवी असेल तुम्ही ती बुक करू शकता. आता ही जी साईज आहे, समजा तुमचं देवघर मोठं आहे तर तुम्ही त्याप्रमाणे ही साईज घेऊ शकता. तुमचं देवघर मीडियम आहे, म्हणजे खूप छोटं पण नाही आहे, खूप मोठं पण नाही आहे, तर तुम्ही ही एक साईज घेऊ शकता. किंवा तुमचं छोटंसं देवघर आहे, तुम्ही वरती लावलेलं आहे म्हणजे अंदाजे, तर तुम्ही हे छोटंसं जे आहे हे घेऊ शकता. हे तिन्ही तुळशी वृंदावन तुम्हाला मिळतील. आणि आता बघा, तुमच्या घरी समजा लग्न असेल किंवा काही कार्यक्रम असेल किंवा घरातसुद्धा आपल्या देवघरातसुद्धा एक तुळशी वृंदावन, विष्णू स्वरूप तुळशी वृंदावन आपल्या जे देवघरात आहे ते असायला हवं. त्याचबरोबर अशा छोट्या ह्या छोट्या तुळशी वृंदावनचा समावेश आपण आपल्या कुंचम पूजेमध्ये सुद्धा करायला हवा. कारण तुळशी म्हणजे काय, तुळशी माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्याचबरोबर तुळशीची पूजा आपण विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी करतो, जिला हरिप्रिया म्हणतात. आणि त्याचमुळे ही छोटंसं तुळशी वृंदावन सुद्धा तुम्ही तुमच्या घरी मागवू शकता. तर यामध्ये 3 साईज तुम्हाला मी दाखवल्या, ज्यामध्ये ही एक मोठी साईज आहे आणि यामध्ये एक ही मीडियम साईज आहे आणि त्यामध्ये ही सगळ्यात छोटी साईज आहे. तुम्हाला हवी ती साईज तुम्ही मागवू शकता. तुमच्या देवघरात रोजचं ह्याचं पूजन झालं पाहिजे आणि कारण आपल्या घरात तुळस तर असतेच, पण काही कारणानिमित्त, काही नकारात्मकता निमित्त काही होतं आणि ती तुळस वाळून जाते. मग रोजच्या रोज पूजा करण्यासाठी आपल्या देवघरात अशी छोटीशी एक तुळस नक्कीच असावी. मी सुद्धा ही ठेवलेली आहे, तुम्ही सुद्धा त्याचा समावेश करा. त्याचबरोबर कुंचम सेवेमध्ये आपल्याला तुळस म्हणून सुद्धा पूजा आपण करू शकतो. या सेटमध्ये तुम्ही तुळशीचा पण समावेश करू शकता आणि त्याबरोबर तुम्ही या सेटला पूर्ण करू शकता. बरेच जण आता काय करतात, हा सेट घेतात आणि ह्या सेटबरोबर शंखचक्र स्टँड घेतात, मग त्याबरोबर तुम्ही तुळस सुद्धा घेऊ शकता, कारण तुळशीची सुद्धा पूजा याबरोबर केली जाते. आता अशा पद्धतीने हा सेट तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं ही तुळस तुम्हाला दाखवायची होती. तुम्ही कोणाला देण्यासाठी, तुम्हाला पूजन करण्यासाठी हे तुम्ही नक्कीच तुमच्याकडे मागवू शकता. बऱ्याच ताईंनी मला ह्या मागच्या झाडाबद्दलही विचारलं होतं, तर तुम्हाला जर का ह्याच्याबद्दल सुद्धा मला माहिती हवी असेल तर त्यासाठी तुम्ही सुद्धा मला वरती इथे दिलेल्या व्हॉट्सॲपवर मला विचारू शकता. त्याचबरोबर बघा, या 3 साईज आहे, खूप रिझनेबल प्राइसेस आहेत तुम्ही आणि खूप लिमिटेड, अगदी लिमिटेड मी सांगते स्टॉक आणलेला आहे सगळ्यांना. म्हणजे आता खूप जवळ आली आहे तुळशी विवाह आणि कामाच्या व्यापामुळे मला तुम्हाला हा व्हिडिओ लवकर देण्यात येऊ शकला नाही, कारण काही गडबड होती. पण तुम्हाला सांगते, मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी किंवा पुण्यातल्या पुण्यात तुम्हाला जर काही तुळशी वृंदावन हवं असेल तर लगेच क्विकली तुम्ही बुकिंग करा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. अगदी 2 दिवसात, 2 ते 3 दिवसात तुमच्याकडे पोहोचून जाईल. अशा पद्धतीने हे 3 साईज जे आहेत ते उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर अजून एक मी सांगेल की तुम्ही कुंचम जर का घेतलं तर कुंचम बरोबर हे छोटं तुळशी वृंदावन नक्कीच घ्या, कारण ह्याची सेवासुद्धा करायला खूप सुंदर वाटते. हे सेवा तुळशी वृंदावन बरोबर म्हणजे तुळस बरोबर जेव्हा आपण कुंचम सेवा करतो तर ती कशी होते, कशी करतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये कुंचम सेवा कशी करायची याचा प्रॉपर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला, पण तरीसुद्धा त्याच्यात सगळ्या गोष्टी एकत्र एका व्हिडिओमध्ये नाही सांगता येत, कारण व्हिडिओ मग खूप मोठा होऊन जातो. मग त्यामध्ये तांदळाचं काय करायचं, त्या साहित्याचं काय करायचं, ते सगळं खूप मोठं होऊन जातं आणि मग ते समजत नाही, म्हणून थोड्या थोड्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगावं लागतं. त्याचबरोबर आपण अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा आणलेल्या आहे. या अष्टलक्ष्मी फ्रेम सगळ्यांना बघा परवडत नाही मोठी फ्रेम जी आहे ती घेण्यासाठी. त्याची मोठी फ्रेम आहे ती कोणाला हवी असेल तर ती नक्कीच सांगा. त्याचबरोबर ही अष्टलक्ष्मी फ्रेम आपण 2 मध्ये आणलेली आहे, एक सिल्वरमध्ये आणि एक गोल्डनमध्ये. म्हणजे हे सिल्वरच आहे पण हे गोल्ड प्लेटेड आहे आणि हे प्युअर सिल्वर आहे. ही प्युअर सिल्वर आहे आणि हे गोल्डनमध्येच आहे, पण हे सिल्वर मध्ये गोल्ड प्लेटेड आहे. खूप सुंदर वाटते.
आपली कुंचम सेवा करताना आपण अष्टलक्ष्मीची पूजा करावी. वैभव लक्ष्मीचं व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा अष्टलक्ष्मी, आदिलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आपण सगळ्या लक्ष्मीची सेवा करतो. धान्यलक्ष्मी, आद्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, सगळ्या देवींची पूजा करतो. मग त्याचबरोबर कुंचम सेवेबरोबर आपल्या ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, आपण सगळ्या अष्टस्वरूपाचं सुद्धा पूजन करावं. त्यामुळे ही छोटीशी फ्रेम जी आहे, अष्टलक्ष्मीची फ्रेमसुद्धा तुम्ही तुमच्या साठी मागवू शकता. खूप रिझनेबल प्राईज आहे आणि त्यानुसार तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता. यामध्ये दोन उपलब्ध आहे, एक गोल्डन आहे जी गोल्ड प्लेटेड आहे आणि एक हे सिल्वरमध्ये आहे. हे सिल्वर आहे, प्युअर सिल्वर आहे आणि प्युअर सिल्वर म्हटलं की खूप महाग असं नाही, खूप रिझनेबल प्राईज आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच याचे प्राइजेस विचारू शकता आणि व्हॉट्सॲपवर मी तुम्हाला त्याचं उत्तर तुम्हाला देण्यात येईल. तर खूप सुंदर आहे, नक्कीच कुंचम सेवेमध्ये ह्याचा समावेश करा, कारण आपल्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा नसेल पण अष्टलक्ष्मी स्वरूपात आपल्याकडे माता लक्ष्मी असायलाच हवी. आता लक्ष्मीला प्रिय काय काय असतात ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जसं तुळस, त्याचबरोबर विष्णू नाम आपल्याला हवं आहे. त्या अजून एक महत्त्वाची वस्तू जी आपल्याकडे असायला हवी कुंचम सेवेमध्ये, बऱ्याचशा ताई म्हणतात की ह्या गोष्टी का घ्यायच्या महत्त्वाच्या आहेत, तर ह्या स्वरूपाचं पूजन आहे ना आपल्याकडनं रोज रोज होत नाही. तर शक्यतो कुंचमची पूजा आपण जेव्हा शुक्रवारी करतो तेव्हा शुक्रवारी आपण या विशिष्ट रूपांची, या विशिष्ट स्वरूपांची जेव्हा पूजा करतो तेव्हा ते खूप सुंदर पद्धतीने आपल्याला श्रद्धेने, आपल्या भावनेने त्या गोष्टी होतात. त्यामुळे अजून एक गोष्ट जी खूप महत्त्वाची असते ती म्हणजे गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मीसुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. आता हे जे गजांत लक्ष्मी आहे हे स्पेसिफिक आपल्या कुंचमच्या हाईटनुसार त्याला कस्टमाइज करून घेतलंय. कारण आता बघा, समजा ह्याच्यापेक्षा मोठे असेल तर मग ते दिसणार नाही. त्यामुळे आपल्या कुंचमच्या बाजूला समजा आता इथं आपण कुंचमची पूजा केली आणि त्याच्या बाजूला हे मस्त छान दिसायला हवे, तर हे सगळं दाखवण्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ करणारच आहे ज्यामध्ये पूर्ण पूजाविधी, मांडणी कशी करायची, काय सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. त्यामुळे गजांत लक्ष्मीसुद्धा जोडी, ही जोडीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेल की तुम्ही कुंचमच्या बरोबर सेटमध्ये घ्या. कारण गजलक्ष्मीसुद्धा हे स्वरूप आहे माता लक्ष्मीचं. कारण तुम्हाला मी आता माझ्याकडे एक माता लक्ष्मीचा फोटो आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवते. तर बघा, लक्ष्मीला कधीही जेव्हा आपण म्हणजे बघतो तर आपल्यासमोर काय काय येतं, कमळाचं फूल येतं, गजांत येतं आणि त्याचबरोबर बऱ्याचशा अशा सुंदर पद्धतीने अशा गोष्टी येतात. तर माता लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू असतात ना त्या नक्कीच तिथे असायला हव्या असं मी म्हणते आणि असं आपली मान्यता पण आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला म्हणेल की ज्या ज्या गोष्टी आहेत, आता ही पूजा आपण कधी करायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ही पूजा शक्यतो दर शुक्रवारी, बाकी तुम्ही कधी करा, बाकी तुम्ही पौर्णिमेला करा किंवा तुम्ही अष्टमीला करा, तुम्ही मंगळवारी करा, पण शक्यतो ही पूजा शुक्रवारीही झालीच पाहिजे. शुक्रवारी शक्यतो टाळता कामा नये. शुक्रवार खूप महत्त्वाचा आहे, कारण माता लक्ष्मीला प्रिय शुक्रवार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर का आपल्याला आपली लाईफ लक्झुरियस हवी आहे, आपल्याला आपली लाईफ अशी वाटते की खूप भरभरून चांगल्या पद्धतीने आपण तिला जगलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने आपण पैसा कमवला पाहिजे, आपल्याकडे आवक चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे, तर आपण आपल्या ग्रहानुसार शुक्र ग्रहाला स्ट्रॉंग करणं गरजेचं असतं. आणि जिथे शुक्र ग्रहाला स्ट्रॉंग करण्याची गोष्ट येते तिथे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याची गोष्ट येते. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कुंचम सेवा, माता लक्ष्मीची पूजा, माता लक्ष्मीच्या स्वरूपांची पूजा असं मानलेलं आहे. आणि त्याचमुळे मी तुम्हाला ह्या विशिष्ट गोष्टी दाखवल्या आणि त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेल की आजचा दिवस जरी शेवटचा आहे तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही नक्कीच म्हणजे जे काही आहे, अजून मी दररोज वेगळे वेगळे व्हिडिओज जे टाकते त्यामध्ये तुम्हाला सुद्धा काहीतरी नवीन मिळावं, काहीतरी वेगळं मिळावं, काहीतरी विशेष गोष्टी मिळाव्या म्हणून मी तुम्हाला जे आहे वेगळ्या वेगळ्या व्हिडिओप्रमाणे, ऑफरप्रमाणे तुम्हाला गोष्टी सांगत असते. कारण त्याच्या मागचा जो हेतू आहे तो स्वच्छ आहे की तुमच्या सगळ्यांच्या घरात ही कुंचम सेवा ही पोहोचलीच पाहिजे. कारण असं म्हणतात, ज्या घरात ही कुंचम सेवा होते त्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. लक्ष्मी ती तिथे स्थिर राहून घरात भरभराट करते आणि तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणते. त्यामुळे लक्ष्मी कुंचम सेवेमध्ये एक विशिष्ट अशी गोष्ट आहे की त्या सेवेमध्ये तिला प्रिय असणाऱ्या सगळ्या वस्तूंचं पूजन एकत्र केलं जातं, म्हणून त्याला विशेष अशी पूजा म्हटली जाते. आता वैभव लक्ष्मीमध्ये तुम्ही फक्त कलश मांडता, बाकीच्या गोष्टी ज्या कवडी आहे त्या गोष्टी त्याचं काही पूजन होत नाही. म्हणून मग यामध्ये ज्या काही वस्तू म्हणजे अगदी रत्नांपासून तर बांगड्यांपर्यंत, अलंकारांपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टींचं पूजन करता. आदिलक्ष्मीचं, अष्टस्वरूपांचं, सगळ्याचं पूजन करता. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मी माताला आवडणारं तिच्या प्रिय म्हणजे विष्णू भगवानांचं पूजन करता. कारण विष्णू भगवानांचं पूजन म्हणजे बघा इथं शंख, चक्र, तिलक, नाम, गदा याचं चिन्ह असून त्याचबरोबर तुम्ही त्यांच्या स्वरूपाचं जे पूजन करता त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुंदर ऑपॉर्च्युनिटीज आणेल, ती तुम्हाला बळ देईल, एक स्ट्रॉंग will power देईल किंवा अजून पुढे जाण्यासाठी जी शक्ती लागते आणि ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्हाला आतापर्यंत नाही मिळाल्या त्या लक्झरीला अट्रॅक्ट करण्याचं बळ ती देते. ती तुम्हाला त्या गोष्टींपर्यंत पोहोचवण्याचं बळ देते आणि तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करून देते. ह्या गोष्टींसाठी आपण ह्या पूजेचं समावेश करावं, आपण ही पूजा करावी आणि दर शुक्रवारी हे पूजन आवर्जून करावं, कारण ही पूजा विशेष पूजा मानली जाते आणि खूप प्रभावी पूजा मानली जाते. आत्तापर्यंत ह्या पूजेचे खूप सुंदर असे अनुभव सगळ्यांना मिळालेले आहेत आणि त्याचमुळे सगळ्यांना काय, मी माझंही म्हणेल की मलाही याचे अनुभव खूप सुंदर मिळाले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेल की आपल्या महाराष्ट्रात काय, भारतभरात काय, जगभरात कानकोपऱ्यापर्यंत आपल्याला ही धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ही सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे.
आणि तुम्हाला पण विनंती करेल की तुम्हाला जर का अनुभव आला असेल तर तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला सांगा आणि त्यांनाही ही सेवा करायला लावा. कारण कोणाच्या दुःखात जर का काही चांगलं होणार असेल, त्यांच्या काही चांगल्या गोष्टी, त्यांचं तिथून पाऊल पुढं जाणार असेल आणि त्यांना त्यांच्या लाईफमध्ये ग्रोथ मिळणार असेल आणि त्याचं माध्यम जर का तुम्ही असाल तर नक्कीच त्यांचेही आशीर्वाद तुम्हाला लागतील आणि तुमचं अजून दुप्पटीने तुमची ग्रोथ होईल. त्यामुळे तुमच्याकडे काही अनुभव असतील तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा. माझं चांगलं झालं म्हणून दुसऱ्याला सांगायचं नाही असं नाही, अजून दुसऱ्यांना शेअर करा आणि त्यांनाही त्याचा उपभोग घेऊ द्या, त्यांनाही त्याचा लाभ घेऊ द्या. आणि जेवढ्या सगळ्यांकडं म्हणजे असं म्हणाल आपण जेवढी मदत करतो तेवढं दुप्पटीने आपल्याकडे येतं. म्हणून नक्कीच ही सेवा घराघरापर्यंत पोहोचवण्याचा जो आपला काही हेतू आहे तो तुम्हीसुद्धा तो प्रण घ्या आणि त्यानुसार आपली ही सेवा कायम अशीच करत राहा. कधी करायची, किती शुक्रवार करायचे असे खूप प्रश्न आहेत. ज्यांना जे काही प्रश्न आहेत ते कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. त्या कमेंट्सवर आपण आता पुढे व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यानुसार तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती आपण सांगणार आहोत. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.